शरीर संबंध जे सेक्शुअल हे असतात ते नातेसंबंध टिकवण्यात किती मोठ्या प्रमाणात भूमिका बजावतात?
मी म्हणतो खूप. समाजात ही गोष्ट फार प्रचलित आहे की पुरुषांना फक्त आणि फक्त सेक्स हवा आहे, फक्त फिजिकल नातं हवं आहे. पण स्त्रियांसाठी फार इम्पॉर्टंट गोष्ट काय आहे, तर आधी जी भावना आहे त्या भावनांचा ॲक्सेप्टन्स, म्हणजे काय, भावनिक आधार, मानसिक सुख, मानसिकरित्या तिला सांभाळून घेणारा व्यक्ती हवा आहे. आणि त्याच्यानंतर तिला ते सुरक्षित वाटतं. जिथं मानसिक आणि भावनिकरित्या मला हा व्यक्ती सांभाळून घेतोय, तर हा व्यक्ती माझ्यासाठी फार सुरक्षित आहे, ही भावना त्या व्यक्तीच्या निर्माण होते आणि तेव्हा ती शरीर देते. मग ही अशा पद्धतीने गोष्ट घडते की पुरुषाला हवंय काय फक्त शरीर, पण स्त्रियांना हवी काय तर ह्या अशा पद्धतीच्या भावना आहेत. तर मग ह्या जेव्हा समजतात तेव्हा तुम्ही म्हणताय त्या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तिथं उघडीस येतं की ह्या व्यक्तीला त्या नात्यामध्ये नेमकं हवंय काय. आणि जेव्हा ही गोष्ट समजते किंवा ती ओळख पटते तेव्हा खरं नातं हे एकमेकांना समजतं, असा हा भाग तयार होतो.